वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या त्रेपन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रमद्वारा संचालित श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय तथा विश्व हिंदू परिषद आणि लढा संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस ऑक्टोबर शनिवार रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन संस्थेचे सर्वाधिकारी प्रकाश महाराज वाघ व आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर पुरुषोत्तम पाडेकर यांच्या हस्ते झाले. या शिबिरामध्ये गुरुकुंज, मोझरी, शेंदोळा, तिवसा, सारसी, अमरावती या परिसरातील सर्व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा त्रेपन्नावा पुण्यतिथी महोत्सव असल्याने किमान त्रेपन्न पिशवी रक्तदान व्हावे असा संकल्प असताना अठ्ठावन्न पिशव्या रक्तसंकलन झाले. रक्तसंकलन करण्याकरिता अमरावती ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर आशिष वाघमारे, संगीता गायधनी, अश्विनी मसने, मनोज भाकरे उपस्थित होते. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता श्री गुरुदेव आयुर्वेद रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज सांगळे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री रुपेश राऊत, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक योगेश मोरघडे, योगेश काळे, प्रणव बायस्कर, देवानंद सोमराड, ओम ठाकरे, रवींद्र कडुकर, प्रतीक हिरोडकर आदींनी प्रयत्न केले. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.